मोठी बातमी ती म्हणजे उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे पोलीस भरती लांबण्याची शक्यता आहे. राज्यातील दहा हजार पोलिसांची भरती पंधरा सप्टेंबर पासून होणार असल्याचं देखील कळतंय. याशिवाय जर बघितलं तर ही माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
यायला पाहिजे बरं. मी जर नाही आलो तर लक्षात
तर गृह विभागानं दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची रिक्त पदं भरण्यास मान्यता दिली असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र सध्या कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा, त्यामुळे भरती पुढे ढकलण्यात आली आहे. ही माहिती राज्याच्या अपर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी दिली असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत जर आपण बघितलं तर आता भरती संदर्भात ही मोठी माहिती आता समोर आलेली आहे.
यायला पाहिजे बरं.
पंधरा सप्टेंबर पासून भरती सुरू होणार आहे.
मी जर नाही आलो तर लक्षात
पोलीस भरती लांबली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळत आहे. आणि आपण जर पाहिलं तर उन्हाळा आणि पावसाळ्यामुळे ही भरती लांबली असल्याचं एकंदरीत बघायला मिळत आहे. अनेकांना खरं तर पोलीस भरती कधी होणार असा प्रश्न आहे आणि असं असताना ही भरती लांबली असल्याचं सध्या सांगितलं जात आहे.
चौऱ्याहत्तर इथं बस कुठेतरी चौऱ्याहत्तर
ही बातमी निश्चितच महत्वाची म्हणावी लागणार आहे, कारण अनेकांना पोलीस भरतीची प्रतीक्षा असताना ही मोठी माहिती सध्या समोर येते आहे. पंधरा सप्टेंबर पासून भरती सुरू होणार आहे.
यायला पाहिजे बरं. मी जर नाही आलो तर लक्षात.